हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चवळीची सुकी भाजी किंवा उसळ कशी करायची ते पाहणार आहे. ही आपण झटपट झणझणीत गावरान पद्धतीने एकदम मस्त अशी बनवलेली बघा, एकदम छान अशी ही आपण सुकी भाजी किंवा उसळ बनवलेली आहे. चवळीची मस्त झालेली आहे, टेस्टला एकदम चविष्ट आणि मस्त एकदम छान झालेली आहे. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, मी इथे रात्रभर ही चवळी भिजत घातली होती. चवळी ही छान भिजलेली आहे, बघू शकताय. यातला आता मी पाणी काढून घेणार आहे. ही छान अशी भिजलेली आहे. अंदाजे ही मोठी वाटी आहे, 250 ग्राम आहे अंदाजे ही. इथे बघू शकताय. आता ही मी शिजत घालणार आहे. त्यातलं पाणी काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता कुकरमध्ये शिजत घालणार आहे. त्यासाठी बघा थोडंसं वरपर्यंत असं पाणी घालायचं आणि यामध्ये थोडंसं अर्धा चमचा मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाव चमचा हळद घालून घ्यायचं आहे. आणि आपण इथे मीडियम फ्लेमवर झाकण लावून याला 2 शिट्ट्या करून घेणार आहे. ही छान भिजलेली आहे, त्यामुळे 2 शिट्ट्यांमध्ये छान अशी शिजली जाते. इथे बघू शकताय झाकण लावलेलं आहे आणि छान 2 शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. आता कुकर थंड झालेला आहे, बघू शकताय. आपण चेक करायचं कसं शिजलंय ते. इथे बघू शकताय छान असं एकदम मऊसूद असं हे शिजलेलं आहे, बघू शकताय. आता आपण याला फोडणी देऊन घेऊया. यातलं पाणी काढून घ्यायचं. कढईमध्ये एक पळीभर तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे आणि अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे मोहरी छान असे फुललेले आहेत, बघू शकताय. त्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातलेले आहेत. कढीपत्ता पण चांगला आपला इथे परतलेला आहे. आता त्यामध्ये मीडियम साईजचे 2 कांदे मी इथे असे बारीक कट करून घेतलेले आहेत. आता कांदा पण आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय कांदा घातलेला आहे. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे या पद्धतीने. इथे कांदा मी चांगला परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये एक टोमॅटो मी असं बारीक कट करून घेतलेलं आहे, ते घालून घेते. तुमच्या आवडीनुसार साहित्य घाला. इथे बघा टोमॅटोमध्ये थोडंसं मीठ घालते. आपण चवळी शिजताना पण मीठ घातलं होतं आणि थोडंसं आत्ता घातलेलं आहे. नंतर मीठ चेक करून नंतर घालायचं. इथे बघू शकताय टोमॅटो पण मऊ झालेले आहेत बघा. आता यामध्ये आपण इथे थोडीशी पण हळद घालून घ्यायची. इथे पाव चमचा मी इथे हळद घालून घेते आणि नंतर आपण लाल तिखट घालून घेणार आहे. जास्त मसाले घालणार नाही. हळद घातलेली आहे पाव चमचा, 1 चमचा मी इथे लाल तिखट घालून घेतलेलं आहे, बघू शकताय. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये फोडणीमध्येच थोडीशी कोथिंबीर घालायची, छान चव लागते बघा भाजीला. इथे बघू शकताय थोडीशी पाव चमचा हिंग घातलेले आहे, मस्त टेस्ट लागते. कोथिंबीर पण मी घालून घेते बघा.
इथे कोथिंबीर पण घातलेली आहे फोडणीमध्ये. झटपट अशी कमी साहित्यात तेवढी चविष्ट अशी भाजी तयार होते. आता शिजलेली आपण चवळी घालायची यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं. चवळी घालून 3 ते 4 मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं मसाल्यांच्या बरोबर. एक एक बघू शकता इथे छान असं मी 3 ते 4 मिनटं हे मसाल्यांच्या बरोबर परतून घेते बघा. या पद्धतीने भाजी छान तयार होते, झटपट होते. तुम्ही इथे बघू शकताय छान अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे बघा, मस्त अशी झटपट बघा. छान असं 2 शिट्ट्या देऊन शिजवून घेतली की झटपट 5 मिनिटात ही भाजी तयार होते बघा. तर 4 ते 5 मिनटं मी ही परतून घेतलेली आहे मसाल्यांच्या बरोबर. आता सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर घातली आणि थोडंसं मीठ घालून घेते. चेक करून मीठ घालायचं. इथे बघू शकताय मीठ घालून मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावर थोडंसं 1 मिनटं मी झाकण ठेवून थोडीशी छान असं थोडंसं वाफ देऊन घ्यायची 1 मिनटं. छान शिजलेलेच आहे पण मसाल्यांचा फ्लेवर छान उतरतो बघा. 1 मिनटानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. छान भाजी तयार झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. मस्त अशी भाजी तयार होते आणि एकदम छान भाजी तयार होते बघा. थोडीशी कोथिंबीर पण मी इथे घालून घेते, बघू शकताय तुम्ही. कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मी 1 मिनटं परतून घेतलेले आहे. परतून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. भाजी छान अशी तयार झालेली आहे. मस्त झटपट चविष्ट अशी कमी साहित्यात तेवढीच गावरान पद्धतीने एकदम चविष्ट भाजी तयार झालेली आहे. मी सर्व करते बघा. इथे बघू शकताय छान अशी भाजी तयार झालेली आहे. मस्त झटपट तेवढी चविष्ट अशी भाजी आपली तयार झालेली आहे, बघू शकताय. नक्की एकदा तुम्ही या पद्धतीने भाजीला काय करावं सुचत नसेल तर या पद्धतीची चवळीची सुकी भाजी किंवा उसळ अशी तुम्ही नक्की बनवून बघा. तुमची पण छानच होईल आणि मस्त होते बघा झटपट आणि तेवढीच छान होते बघा, चविष्ट अशी झटपट मस्त लागते बघा टेस्टला. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने नक्की एकदा तुम्ही उसळ किंवा सुकी भाजी बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.